मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी महाराष्ट्रातील बऱ्याच महिलांनी अर्ज केलेले आहेत. भरपूर महिलांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत, काहींचे रिजेक्ट झाले आहेत, त्यांनी पुन्हा ते फॉर्म अप्लाय करून भरलेले आहेत. ज्या ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत त्यांच्या खात्यामध्ये पैसे येण्यासाठी सुरुवात झालेली आहे या रक्षाबंधनपासून. पण काही महिलांच्या अकाउंटमध्ये अजून पैसे जमा होत नाहीत, त्यांना प्रॉब्लेम होतो पैसे जमा होण्यासाठी अप्रूव्ह झालेला असूनसुद्धा. त्याचं एक सगळ्यात मेन कारण आहे की आपल्या बँकला आपला आधार लिंक नाही आहे, आधार कार्ड सीडिंग नाही आहे. तर ते सीडिंग कसं करायचं ते तुम्हाला मी सांगतो. सगळ्यात सोपी पद्धत आहे, बँकेमध्ये जाऊनसुद्धा तुम्ही करू शकता, पण आता बँकेमध्ये खूप गर्दी आहे. ही जर का तुम्ही गर्दी तुम्हाला जर का टाळायची असेल तर सरळ आपल्या मोबाईलमध्ये गुगल ओपन करा, गुगलला सर्च करा NPCI, NPCI असं टाकून सर्च करा. सर्च केल्यानंतर पहिली जी वेबसाईट तुम्हाला दिसेल NPCI नावाची, ती वेबसाईट ओपन करा. हे तुम्ही लॅपटॉपला सुद्धा ओपन करू शकता किंवा तुमच्या टॅब असेल, PC असेल किंवा इवन मोबाईलवर तुम्ही सुद्धा ओपन करू शकता. शक्यतो मोबाईलवरती फास्ट होऊन जाते, लॅपटॉपला तुम्ही सुद्धा ओपन करू शकता. ही वेबसाईट ओपन केल्यानंतर NPCIच्या या पोर्टलमध्ये पहिलाच ऑप्शन आहे कन्झ्युमर नावाचा. व्यवस्थित बघून घ्यायचं, इथं कन्झ्युमर, मीडिया, डेव्हलपर्स, बिझनेस वगैरे असे ऑप्शन आहेत. पहिल्या ऑप्शनवर क्लिक करायचं. ॲड बटनवर क्लिक केल्यानंतर इथं एक भरपूर सारे ऑप्शन दिसतील, UPI complaint, other product complaint, ATM locket वगैरे. सो इथं लास्टला एक ऑप्शन आहे भारत आधार सीडिंग एनेबलर, यावरती क्लिक करायचं. हे ओपन होईल 2 मिनटात. हे ओपन झालं की या ठिकाणी तुमचा आधार नंबर टाकायचा. आधार नंबर विचारलेला आहे. आधार नंबर टाकून झाल्यानंतर रिक्वेस्ट फॉर आधार असा ऑप्शन खाली आहे, तिथं सीडिंगवरती क्लिक करायचं. सीडिंगवरती क्लिक केल्यानंतर सिलेक्ट your बँकचं ऑप्शन येईल. इथून तुमची बँक सिलेक्ट करायची. समजा तुमची स्टेट बँक असेल तर पहिलं वर्ड टाकलं तर इथं बँकेचं नाव वगैरे येईल. कॅनरा बँक, इंडियन बँक, ज्या काही बँक आहे ते बँकेचं नाव इथे येईल. ते झाल्यानंतर खाली ऑप्शन आहे सीडिंग टाईप. सीडिंग टाईप म्हणजे फ्रेश सीडिंग आहे किंवा बँक टू बँक ट्रान्सफर आहे, एका बँकेतून दुसऱ्या बँकमध्ये ट्रान्सफर आहे, असे सगळे ऑप्शन आहेत. हे सगळं काही न क्लिक करता फ्रेश सीडिंगवरती क्लिक करायचं. त्यानंतर तुमचा बँकेचा अकाउंट नंबर या ठिकाणी टाकायचा. अकाउंट नंबर रिकन्फर्म करण्यासाठी परत इथे ह्या ठिकाणी अकाउंट नंबर आणि इथं टाकायचा. हे टाकल्यानंतर इथं क्लिक करायचं. हे त्यांचं जे काही इन्फॉर्मेशन आहे ही सगळी आपण वाचून टिक करून टाकायची दोन ठिकाणी. इथं कॅपचा आहे, कॅपचा व्यवस्थित बघायचा, तो जो काही कॅपचा आहे तो टाकायचा या ठिकाणी. आता या ठिकाणी 8PJ capital L again G आणि 8 असं आहे. हे सगळं झाल्यानंतर प्रोसीडवर क्लिक करायचं. प्रोसीडवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला एक टेक्स्ट मेसेज येईल की तुमचं जे काही रजिस्ट्रेशन आहे ते सक्सेसफुल झालेलं आहे किंवा तुमचं जे आधार सीडिंग रिक्वेस्ट आहे ती सक्सेसफुल झालेली आहे. हे 24 ते 48 तासामध्ये होऊन जाते. तरी पण रिकन्फर्म करण्यासाठी एकदा तुम्ही बँकेत जाऊन चेक करा. आणि या पोर्टलवरती एक 7 मिनिटाचं टायमिंग असतं, तेवढ्या वेळामध्ये आपल्याला ही प्रोसेस करायची आहे आणि तो एक सफिशियंट टायमिंग आहे, तेवढ्या वेळात आपली प्रोसेस होऊन जाते.
सो ही एक सोपी पद्धत आहे, तुम्ही नक्की चेक करा. आणि या ठिकाणी जर का तुमची बँक तुम्हाला सापडत नसेल, आता मी जस्ट ट्राय केला की State Bank of India search करायचा, STATE state bank टाकल्यानंतर इथं काही दिसत नाही आहे. बाकीच्या बँक ऑफ बरोडा वगैरे दिसते, तर बँक ऑफ इंडिया दिसते का आपण एकदा बघूया. बँक ऑफ हे काय बँक ऑफ बरोडा आहे, पण बँक ऑफ इंडिया इथं काय लिस्टमध्ये दिसत नाही आहे. सो हा एक ड्रॉबॅक आहे इथला, आहे ठराविकच बँक या ठिकाणी आहेत. बाकी जेवढ्या बँक दिसतात त्या बँकेचं तुम्ही इथून करू शकता, ज्या बँक दिसत नाहीत त्यांचं तुम्ही बँकेमध्ये जाऊन केलेलंच सोयीस्कर राहील. Thank you.